आज साधारण 9:30 वाजता आलो होतो मी गोट्यावर. 9:30 वाजता मी यायचो, आज अलारामच नाही लावला. आता मी दररोज येतो 6:30 वाजता बराबर. याच्या गोचाड गेल्या बरं सगळ्या, बरं बरंच पडले इंजेक्शनमुळे मेल्या. दिसतंय ना, हे रक्त पेलेलं आहे. नेमकं याला आपण इंजेक्शन दिलेलं आहे 2-3 दिवस आधी नाही का. जाऊ दे म्हणलं, मग याला पण टाकला होता कडबा, याला पण टाकला होता, यांनी इवन यांनी पण नाही खाल्ला. आपाला फोन कर बरं, 2 पाठवले त्याने. अरे मला 2 औषधं पाठवल्यात, त्यातलं कोणतं घ्यायचं बघ. भेटला मला ते वासराचं, तर भजी घ्यायची ते तरी घेऊ, घरच्यांना घ्यायचे.
हे काय म्हणते तो?
अरे नीट बस, त्या औषध नाही भेटत, चल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 11:30 वाजलेत. मी जस्ट आत्ता गोट्यावर आलो आहे. आज लय लेट झालो. आज साधारण 9:30 वाजता आलो होतो मी गोट्यावर. 9:30 वाजता मी यायचो, आज अलारामच नाही लावला. आता मी दररोज येतो 6:30 वाजता बराबर. आज लय लेट झाला. आले आले यांना आंबवण ठेवलं, बाहेर बांधले डायरेक्ट, आणि यांना कडबा टाकला. याला अर्धच आंबवून दिलं, म्हणजे हे फुले जे टाकायचं ना मग तो अर्धा अर्धा दिला याला. याला थोडाच कडबा टाकला होता, कारण एक तर खात नाही हा. नेमकं याला आपण इंजेक्शन दिलेलं आहे 2-3 दिवस आधी नाही का. जाऊ दे म्हणलं, मग याला पण टाकला होता कडबा, याला पण टाकला होता, यांनी इवन यांनी पण नाही खाल्ला. आमचं प्लॅनिंग आहे आता दिवसभर आहे ना कडब्यावर ठेवायची आणि रात्री फक्त मका द्यायचा. त्या शेड्यूलनुसार आता आम्ही चाललेलो आहे. ते जास्त जर दिलं ना, म्हणजे नाही का, हिरवं लगेच चालू केलं ना, मग ते वाळायला होतं, एकच टाईम होते. आणि खरा कसं आहे हे म्हणतात की फक्त कडव्यामध्ये मका पण चांगली आहे, पण मका आम्ही 2 टाईम आणि सुक्कं 2 टाईम देणार आहे, देतोय आत्ता ॲक्च्युअलमध्ये. म्हणजे आता हे सकाळ आणि परत 12 नंतर पण टाकतो, आणि 12 नंतर आल्यानंतर 6 वाजता ही आंबवून दिलं आणि रात्री एकदा, मग 2-2 टाईम होत तसं भेटलं तर.
मोठं काही पाणी.
जॅक फॅन आहे ना, याची बिअरिंग जरा आहे ना टाईट झाली ती. ती वैभवला घेऊन वैभव घेऊन दाखवते याला. हा जर चालू झाला ना तर हा एक फॅन आहे, तो इथं लावता येईन आपल्याला. तो इथलाच होता, पण त्याला साफसफाईच्या नादात मी त्याची बेरिंग जड जाम करून टाकली. वैभवला दाखवतो अजून काय काय याचं.
अजून काहीतरी असतंय रे याच्यात राव, ते थोडासा मेकॅनिझम त्याचं नाही का प्लास्टिकचं, तेच नाही वाटतं. काय हरवलंय कळा ना मी राव, कायच्या हात पडलंय.
2,000 years later.
आता साधारण एक ना 5:30 वाजले डायरेक्ट. ते फॅन घेऊन गेलतो मी, ते फॅनचं आहे ना, पण ते बेरिंग असेल ना ती डॅमेज झालेली गोट्यामधली फॅनची. मग ते काय रिपेरिंग नाही झालं, ते ठेवून दिलं मी आणि डायरेक्ट घरी आलो. घरी येऊन डायरेक्ट झोपलो. आता उठले 5:30 वाजता. आपलं आहे ना परवा टोकन आहे आपलं कोइंडे गावात 233 नंबर. आता जस्ट मला आहे ना त्यांची ती लिस्ट असेल ना, ते लिस्टमध्ये नाव बघितलं मी. मग आज 1 तारीख आहे, उद्या 2 आणि परवा 3 आहे. आम्हाला खरं तर आज वासर चालवायची होती, पण मी झोपलो डायरेक्ट. उद्या वासर चालवून परवा हे करायला लागेल, तर उद्या धुवायला पण लागणार नाही इवन. 6 वाजलेले आहे. आत्ता आलो गोठा. याला कडबा आणि खाल्लंच नाही राव, एक थोडं खातंय जरा हे. याला आम्ही सोमवारी नाही हायटेकचे इंजेक्शन वगैरे दिलं तर थोडा त्याचा परिणाम असेल याच्यावर. जरा थोडं तोंड पाडलं आहे जरा, थोडा रिकवर व्हायला वेळ लागतो इंजेक्शनला त्या. याच्या डोळ्याला काय दुःख काय झालंय कळा नाही गोड्याच्या राव, पाणी जास्त असं पाडतंय डोळ्यातून. यांनी खाल्ला गाडवा, हे थोडा इचून टाकतो आणि हे दावण साफ करून टाकू. आता आंबवण ठेवायचं वेळ झालेली यांची. याच्या गोचाड गेल्या बरं सगळ्या, बऱ्याच पडल्या इंजेक्शनमुळे मेल्या. दिसतंय ना हे रक्त पेलेलं आहे, कडक झाली आहे. तशा थोड्याफार थोड्याफार आहे चिटकून, ते पण पडतील. बराच फरक झाला पण याला.
यांना आहे ना आंबवण ठेवून साफसफाई करून सगळी मका टाकून दिली. पाणी पण पाजले आणला, पण पाणी नाही पिली कोणच. फक्त हाच बार अर्धी बादली पाणी प्यालाय मुन्ना, कोण नसतं काय प्याला नाही. All set done. आतलं पण जाडून घेतलंय, बाहेरचं पण घेतलंय. सगळी कामं लवकर उरकली ना मग कटाळा येत नाही राव. अदरवाईज ना मग लय वैताग येतोय उरकायचं म्हणल्यावर. जरा आहे ना गरम व्हायला कूलर चालू करून बसतो अरे इथंच.
1 hour later.
जवळपास आत्ता आहे ना 8 वाजल्यात. आता मी करून परत आलो गोट्यात. आपल्याला जायच्या गावात, ते आपल्याला मुन्नाला आहे ना एक औषध आणायचं आहे आणि गोड्याला एक औषध करायचं आहे आयुर्वेदिक. आणि घरच्यांच्या आज आहे ना हे भजीपाव आणायच्यात, भजीपाव आणून औषध आणायला लागलं आपल्याला. चले रितेश चला, दोन मातीतले रे इथं. चला लवकर. यांना मका टाकून गेलतो. या वासराचं एक खाणं कमी झालेलं आहे पण राव, जेवढं खायचं ना पहिले एक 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 मग एक एक, आता अर्धा अर्धच खाता येते आमवानाचं. मका टाकून गेलतो यांना, गोड्यानं मका खाल्ली बघ सगळी. यांनी पण इवन खाल्ली चांगली. हे जे नाही ते हे मोठे ना ते चाटी तई, ह्याला औषध आणायचं आपल्याला. ब्रेक दाबून ठेवतो मी.
हा. का नाही लागलं?
अरे का नाही भाई, हा पाय दुखायचा त्याच्यावर लय लय. चला बायपास नाही, चला बायपास नाही.
अरे बायपास नाही सर, बायपास बायपास. एवढा मारला.
त्यांना औषध दाखव.
पुढे फोटो तर दाखव.
हा फोटो माझ्याकडचे नाही का तर व्हॉट्सअपला पाठव.
कोणतं आहे त्यातलं?
आपाला फोन कर बरं. दोन पाठवले त्याने. अरे मला दोन औषधं पाठवल्यात, त्यातलं कोणतं घ्यायचं बघ. एक कॅडबरी घेतो मी.
तुला पाजू का सूप?
बैल काय पित आहे?
तुपातलं सूप पाजू का तुला?
ते नाही तुम्हाला माहिती आहे, जाऊ दे आता, ऑन कॅमेरा नाही सांगत, नंतर सांगतो तुम्हाला.
सेंद्रिय सेंद्रिय तूप.
झाला की बंद कर की आता ते
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
चिरी देत अजून वेळ लागेल. बंद कर रे, एक बोलू दे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर नाही भेटला मला ते वासराचं, तर भजी घ्यायची ते तरी घेऊ, घरच्यांना घ्यायचे.
हे काय म्हणते डॉक्टर?
अरे नीट बस, ते औषध नाही भेटत. चल ते आल्या म्हणले इंजेक्शन देऊ.
इंजेक्शन नसतं बाळा त्याच्यावर.
अरे बस, डॉक्टर म्हणले डाकघर बघ. बराबर तेवढं ठेवलं बघ ना. हे बघ काय कलाकारी आहे ना देवगावात.
हो.
ठेव ना डिक्काडात.
डिकीत नाही बसणार एवढं रे, फक्त गाडी हळू चालू.
किती काय?
हळू बसून दे. आता संघर्षातून चालू होती रे ती.
अरे हा, जस काय असं बसतो याचं डायरेक्ट 200 पाऊंड वजन आहे.
चला चल लवकर, चल चल.
बसला का नितीन दा?
हा बसले, चल.
हल नको आता.
हा नको जाऊ, चल. जास्त बोलत नको जाऊ माझ्या संग.
2,000 years later.
आता साधारण नाही की ना 9 वाजा आलेत आणि आता जाऊन जेवण करतोय. आज जेवाय काय नाही, फक्त भजी पाव आणलेत पार्सल, तेच खायचे.